आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहाता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहाता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस. गेल्या आठ दिवसापूर्वी माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली. ही घोषणा झाल्यानंतर यामध्ये लागणाऱ्या कागदपत्रांमध्ये रेशन कार्ड बंधनकारक असल्यानं अनेकांच्या रेशन कार्डामध्ये मुलींचे किंवा सुनबाईचं नाव नसल्यानं नागरिकांनी राहाता तहसील कार्यालय येथे रेशन कार्डमध्ये नाव नोंदवण्यासाठी व कमी करण्यासाठी मोठी गर्दी केल्याचं दिसून येत आहे.
नमस्कार, आपण आहोत राहाता तहसीलला. आपण या राहाता तहसीलला जर बघितलं तर सकाळपासून महिलांनी मोठी गर्दी केली आहे. ही गर्दी नेमकी कशासाठी, तर माझी लाडकी बहीण योजना सुरुवात झाली आणि या योजनेसाठी लागणारं आपलं जे कुपन आहे या कुपनात त्या महिलेचं नाव असणं गरजेचं आहे, त्या मुलीचं नाव असणं गरजेचं आहे. आणि हे ज्यावेळेस कळालं त्यावेळेस या महिलांनी या ठिकाणी या तहसीलला गर्दी करण्यासाठी सुरुवात केली. या ठिकाणी पुरवठा निरीक्षक जे आहेत त्यांच्याशी आपण बातचीत केली तर दिवसभरातून जवळजवळ सहाशे कुपन या ठिकाणी येत आहेत. तर त्यामध्ये काही महिलांची नावं कमी करायची आहेत, काही महिलांची नावं टाकायची आहेत, काही महिलांचं लग्न झालेलं आहे, मुलींचं लग्न झालेलं आहे, त्या माहेरी गेलेल्या आहेत, त्यांचं नाव या ठिकाणून काढून त्या ठिकाणी इन्क्लूड करायचं आहे. अशा गोष्टींसाठी खरं तर सकाळपासून जवळजवळ आठ दिवस झाले या ठिकाणी पुरवठा विभागात ही महिला महिलांची मोठी गर्दी या ठिकाणी बघायला मिळत आहे. या ठिकाणी पुरवठा विभागाचे जे निरीक्षक आहेत खरात साहेब यांनी या ठिकाणी सांगितलं की प्रत्येक नागरिकांनी आम्हाला सहकार्य करा, प्रत्येकाची कामं या ठिकाणी केली जाणार आहेत. याचबरोबर या जी योजना आलेली आहे माझी लाडकी बहीण योजना, यासाठी लागणारे प्रत्येक डॉक्युमेंट या ठिकाणी पुरवठा विभाग या ठिकाणी प्रत्येक नागरिकांना पुरवणार आहेत.
राहता तहसील कार्यालय तसेच सेतू कार्यालयांमध्ये मोठी महिलांची गर्दी पाहायला मिळते. दिवसभरात पाचशे ते सहाशे अर्ज पुरवठा विभागात येत असून नागरिक या ठिकाणी मोठी गर्दी करत असल्याचं दिसून येत आहे. यावेळी पुरवठा निरीक्षक यांनी सांगितलं की जे अर्ज या ठिकाणी येत आहेत ते लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न असून नागरिकांनी सहकार्य करण्याचं आवाहन त्यांनी केलंय.
बहीण माझी लाडकी या ही योजना चालू केली आहे. सदर योजनेअंतर्गत की बहीण म्हणजे मुलगी असेल, आई असेल, सुनबाई असेल की या व्याख्येमध्ये तिन्ही प्रकारच्या महिला, कोणतीही महिला असो, ज्यांचं पूर्वी रेशन कार्डमध्ये नाव होतं, नाव नव्हतं किंवा नाव समाविष्ट करणं, नाव कमी करणं, यासाठी या मुलीचं जर नाव असेल तर तिला सून म्हणून जर दुसरीकडे जर गेली असेल तर ते नाव कमी कमी करण्यासाठी व मू सुनबाईचं ह्या मूळ रेशन कार्डमध्ये सासरच्या रेशन कार्डमध्ये नाव समाविष्ट करण्यासाठी मोठ्या प्रमाणात मागील एक आठवड्यापासून तहसील कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी चालू आहे. ग गर्दीचं प्रमाण पाहता तर शासनाकडून, प्रशासनाकडून, पुरवठा विभागाकडून त्यांना मोठ्या प्रमाणात सहकार्य कार्य करत आहे. सकाळी दहा वाजल्यापासून मॅक्झिमम कमीत कमी संध्याकाळी सात वाजेपर्यंत पुरवठा निरीक्षक असो किंवा त्यांच्या स- संबंधित पुरवठा विभागाशी संबंधित जे कर्मचारी असतील, अहोरात्र ते काम करीत आहे. लोकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे, तरी पण प्रशासन मात्र त्यांना सहकार्य करण्याची भूमिका आहे. आणि लोकांना प्रशासन असं एकच आवाहन करतो की बुवा शासनाने सप्टेंबर ऑगस्ट महिन्यापर्यंत एकतीस ऑगस्टपर्यंत मुदतवाढ दिली आहे, तरी त्यामध्ये कोणी पण गर्दी करू नये. मोठ्या प्रमाणात गर्दी होते, त्याच्यामुळं काही वेळेस काही व्यक्तींचं महिलांच्या नावामध्ये नावाचा बदल झाला असो, काहींचं सुनबाई म्हणून नाव ॲड करायचं असतं, पण काही पुरावे न जोडल्यामुळं किंवा आधार कार्डमध्ये सुद्धा नावामध्ये बदल असल्यामुळं काही वेळेस प्रशासनाकडून त्यांना कागदपत्र दुरुस्त करण्याचं आवाहन करण्यात येत आहे. काही वेळेस ज्या मुलींचं वडिलांच्या रेशन कार्डमध्ये लहान वयाचं वय असताना, परंतु आज ती महिला म्हणून सासरी गेलेली आज तीस ते पच्चीस चाळीस वर्षाची आज झालेली असताना आज नाव कमी करण्यासाठी आमच्याकडे मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. तरी प्रशासनाच्या वतीने त्यांना आवाहन करत आहे की कोणीही मोठ्या प्रमाणात गर्दी करू नये, प्रशासनास सहकार्य करावे, हे प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे.
माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लागणारी कागदपत्र राहाता तहसील पुरवठा विभागाच्या माध्यमातून प्रत्येक नागरिकांना लवकरात लवकर मिळतील. नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करण्याचं आवाहन राहाता तालुक्याचे तहसीलदार अमोल मोरे यांनी केलं आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी जे आवश्यक कागदपत्र आहे तर त्याच्यात रेशन कार्ड एक महत्त्वाचं आहे आणि त्याच्यात आता रेशन कार्डमध्ये नाव समावेश करणं किंवा जे इकडून कुठेतरी स्थलांतरित झाले तर इकडचं नाव कमी करणं असे अर्ज सध्या तहसील कार्यालयात प्राप्त होतात आहे. तर तहसील कार्यालयाची जी आपली पुरवठा विभागाचे जे अधिकारी कर्मचारी आहेत ते अत्यंत चोखपणे ते काम करत आहेत आणि फक्त येणाऱ्यांची संख्या जास्त असल्यामुळे थोडी गर्दी वाढलेली आहे, परंतु आलेल्या प्रत्येक अर्जदाराचं काम आपण निश्चित लगेच करतो आहे. त्यांचा अर्ज तात्काळ घेऊन त्यावरची कारवाई करतो आहे आणि त्यांना आपण तो दाखला साधारणतः एक ते दोन दिवसात तो इश्यू करतो आहे. जिथे शक्य आहे तिथे तात्काळ पण ते दाखले देण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न आहे. तरी सर्वांनी प्रशासनाला सहकार्य करावं आणि आवश्यकता असल्यासच तो अर्ज करावा ही विनंती.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, श्री अमोल डेंगळे शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता Nagar Manmad road, hotel red chilli समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.